अंबिका गॅस एजन्सीत लक्ष्मीपूजन उत्साहात संपन्न. पत्रकारांचा सत्कार, ग्राहकांसाठी विविध योजनांची माहिती. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर अंबिका गॅस एजन्सी कोगनोळी येथे लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमात एजन्सीचे प्रमुख युवराज कोळी यांनी उपस्थित मान्यवर, पत्रकार व ग्राहकांचे स्वागत केले. यावेळी एजन्सीच्या वतीने सुरक्षित गॅस वापराविषयी तसेच नव्या ग्राहकांसाठी सुरू असलेल्या विविध सवलतीच्या योजना, एलपीजी सुरक्षा टिप्स आणि नवीन सिलिंडर नोंदणी प्रक्रियेची सविस्तर माहिती दिली. युवराज कोळी म्हणाले की, ग्राहकांचा विश्वास हेच आमचे बळ आहे. त्यामुळे प्रत्येक ग्राहकाला जलद व सुरक्षित सेवा देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. एलपीजी सिलिंडर वापरताना सुरक्षिततेच्या नियमांचे पालन करणे अत्यावश्यक असून आम्ही नियमितपणे घरगुती तपासणी मोहीम राबवित आहोत, असेही त्यांनी सांगितले. कार्यक्रमात पत्रकार बांधवांचा विशेष सत्कार केला. त्यानंतर एजन्सीच्या कर्मचाऱ्यांनी ग्राहकांना दिल्या जाणाऱ्या अतिरिक्त सेवा, जसे की होम डिलिव्हरी, सुरक्षित पाईपलाईन बसविणे, तसेच सबसिडी व ऑनलाईन नोंदणी सुविधा यांची माहिती दिली. या प्रसंगी एस एन पवार, दत्तात्रय जगदाळे, दादासो पाटील, अनिल पाटील, विठ्ठल कोळेकर, अनिल नवाळे, राहुल मेस्त्री यांच्यासह एजन्सीचे सर्व कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दीपप्रज्वलनानंतर महालक्ष्मीचे पूजन करून प्रसाद वितरणाने सोहळ्याची सांगता केली.
रितिका traders building material supplier. उत्पादने: M S angles, channels, beams, square bar, T M T steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, P V C pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, जी आय तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, एन एच चार हायवे, कोगनोळी, जी बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक नऊ नऊ सात शून्य सहा नऊ शून्य दोन सहा पाच, सात दोन शून्य चार सात सहा शून्य दोन सहा पाच.